व्हिडिओमध्ये पाहत असलेली चवळी आहे धरती कंपनीची babli chavali. ज्या शेतकऱ्यांना या व्हेरायटीचं बियाणं पाहिजे नसेल त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. 55 ते 60 दिवस या चवळीला पूर्ण झाले आहे आणि 55व्या दिवशी किंवा 60व्या दिवशी जर ही चवळी एवढी जबरदस्त असेल, कालच तोडा केला आजच शेंगा तयार, तर तुम्हाला जर या व्हेरायटीचं ओरिजिनल बियाणं पाहिजे नसेल तर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप कामाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की सर आम्हाला बबली चवळीचे बियाणे पाहिजे, परंतु हा व्हिडिओ आम्ही लेट बघितला. तुमच्यासारखेच लाखो शेतकरी आपल्यापाशी येतात आणि नंतर म्हणतात सर आम्ही बियाणं घेऊन फसलो, इकडून घेतलं, आम्हाला बरोबर बियाणं भेटलं नाही. तर काळजी करू नका, या व्हिडिओमधून तुम्हाला ओरिजिनल बियाणं मिळेल. कालच तोडा झाला, आजच शेंग बघू शकता किती जबरदस्त आहे. झुपक्याने शेंगा लागतात, बघू शकता सेटिंग, झुपक्याने शेंगा लागतात. एका एकरामध्ये 3.5 ते 4 लाख रुपये कमवून देणारी चवळी हे आपल्या धरती कंपनीकडे उपलब्ध झाली आहे आणि त्याचं ओरिजिनल बियाणं खाली जो नंबर दिसत असेल 9209061749 या नंबरवर मिळून जातील. संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना धरती कंपनीची बबली चवळीचं बियाणं पाहिजे नाहीत, परंतु त्यांना ओरिजिनल बियाणं भेटत नाही, त्यांची दिशाभूल होते. कोणी कोणी तर 3000 रुपये 3500 रुपयांनी पॅकेट खरेदी करतात. परंतु शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की मी स्वतः 2500 रुपयाला 500 बियाचं ओरिजिनल बियाणाचं पॅकेट हे देणार. 500 बियाचं पॅकेट 2500 रुपयाला देणार. मिळणार कसं? खाली जो नंबर दिसत असेल त्याच्यावर संपर्क करा. भरपूर शेतकऱ्यांनी नाव ऐकलं babli chavali, babli chavali, बियाणं मिळत नाही सोडून देतं. परंतु तुम्हाला बियाणं पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. ऑर्डर कसा करायचा? तुमचा पूर्ण पत्ता खाली दिलेल्या नंबरवर पाठवायचा, नाव, पत्ता, पिनकोड संपूर्ण पाठवायचा. तो पाठवल्यावर तुम्हाला पैसे पाठवावं लागेल. पैसे तुम्हाला पूर्ण पे करायचे, किती पॅकेट पाहिजे तेवढ्या पॅकेटचे. त्याच्यानंतर तुम्ही ते पाठवल्यानंतर तुमचा पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट याच नंबरवर पाठवायचा. ते झाल्यानंतर तुम्हाला 5 दिवसामध्ये तुमच्या गावचा पोस्टमन तुमच्या घरपोच बियाणं घेऊन येणार. कुठेही जाण्याची गरज नाही, 5 दिवसामध्ये बियाणं मिळून जाणार. तर ज्या शेतकऱ्यांना बबली चवळी लागवड करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जबरदस्त ओरिजिनल फ्रेश पॅकिंगचं बियाणं तुम्हाला घरपोच तुमच्या गावचा पोस्टमन 5 दिवसामध्ये घेऊन येणार आहेत. एकरी 3.5 ते 4 लाख रुपये नफा कमवून देणारी धरती कंपनीची babli chavali म्हणजेच एका एकरामध्ये 25 ते 30 टन माल निघण्याची हमी या चवळीमध्ये किंवा दम या चवळीमध्ये आहे, जो की तुम्हाला लाईव्हमध्ये मी दाखवत आहेत. 55 ते 60 दिवसामध्ये ही कंडिशन आहे. एक तोडा झालेला आहे आणि जबरदस्त कंडिशनमध्ये हा वाल आहे किंवा ही वेल याचा जो आहे तर हा आहे. बियाणं लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. तसेच ज्या शेतकरी माझे आवर्जून किंवा मनातून व्हिडिओ बघत असेल तर त्या शेतकऱ्यांना माझी एक विनंती राहील, किंवा प्रत्येक शेतकऱ्याला माझी एक विनंती आहे, तुमच्यापाशी शेतकरींचा ग्रुप, व्यापाऱ्यांचा ग्रुप किंवा तुमच्यापाशी तुमचा जो बचत गटाचा ग्रुप असतो ज्यामध्ये शेतकरी आहे जे भाजीपाला घेतात फक्त, तर त्या ग्रुपमध्ये मला ॲड करा. आता ॲड कशासाठी करा, तर त्या शेतकऱ्यांपर्यंत मी पोहोचू शकतो, कारण तुमच्याद्वारेच मी हे काम करू शकतो. तर ज्या शेतकरी ग्रुपचे ॲडमिन असेल तर त्यांनी मला खाली जो नंबर दिसत आहे 9209061749 त्या नंबरवर किंवा तो नंबर सेव्ह करून मला ग्रुपमध्ये ॲड करा, शेतकरी ग्रुपमध्ये ॲड करा. तुम्ही जर ॲडमिन नसेल, व्यापाऱ्यांचा ग्रुप राहो, तो शेतकऱ्यांचा ग्रुप राहो, भाजीपाला घेणाऱ्या शेतकऱ्यांचा ग्रुप राहो, त्याच्यामध्ये मला तुम्ही हा नंबर ॲड करा, जेणेकरून त्यांच्यासोबत मी माझे प्रश्न किंवा जे माझे व्हिडिओ आहे पाठवू शकेल आणि त्यांची समस्या तिथे सोडू शकेल. तर तुम्ही मला ग्रुपमध्ये नक्की ॲड करा. तसेच हा व्हिडिओ कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये नक्की शेअर करा अशी माझी विनंती राहील. परंतु तुम्ही मला ग्रुपमध्ये नक्की ॲड करा. खाली दिलेला नंबर दिसत आहे तो. धन्यवाद.